नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषद अंतर्गत एकूण तेरा संवर्गाची सरळसेवा पदभरती या ठिकाणी राबविण्यात आलेली होती आणि त्यानुसार आता आचारसंहिता संपल्यानंतर ज्या काही रिझल्ट असो किंवा जे काही नियुक्त्या होत्या पेंडिंगमध्ये त्या या ठिकाणी पूर्ण होत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद यवतमाळ या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी या पदाची अंतिम निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेला असाल त्या जिल्हा परिषदची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहेत त्या वेबसाईटवरतीच तुम्हाला पाहाव्यास भेटत आहे. ठीक आहे, तर पहा जिल्हा परिषद यवतमाळ या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी कर्मचारी या पदाची तात्पुरती निवड यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहाव्यास भेटेल. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत ही अपडेट आलेली आहे आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट या पदासाठी. तर पहा यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. ओके, नॉन पेसा तसेच शंभर टक्के पेसा अंडर क्षेत्र किंवा जे काही वॅकन्सी आहेत ते या ठिकाणी शो झालेले आहेत. तसेच पन्नास टक्केमध्ये आहेत आणि पंचवीस टक्के पेसा अंडर ज्या काही वॅकन्सीज आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ओके, सो आणि नॉन पेसाच्या जागा देखील या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहे यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत. ओके, सो अनुसूचित जमातीच्या या ठिकाणी शंभर टक्के पेसाच्या जर आपण पाहिलं तर स्पोर्ट्स पर्सन जर खेळाडू उमेदवार असेल तर त्यासाठी एक जागा, माजी सैनिकसाठी तीन जागा, प्रकल्पग्रस्त एक जागा, अंशकालीन दोन आणि सर्वसाधारणच्या बारा जागा आणि असे एकूण आपण जागा जर पाहिले तर एकोणीस जागा या ठिकाणी शंभर टक्के पेसा क्षेत्रातील या ठिकाणी भरण्यात येत आहे. आणि फिफ्टी पर्सेंट पेसामधून दहा जागा आहेत आणि ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट पेसामधून दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. ठीक आहे, अनुसूचित जमातीच्या. आता कॅटेगरी वाईज या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे किती जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे ते. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वरील पदांची जी काही तात्पुरती निवड यादी आहे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुमचं रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं ज्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव, तसेच तुमची डेट ऑफ बर्थ असेल आणि तुमचे नाव आणि तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे आणि तुमचं सिलेक्शन कुठल्या प्रवर्गातून करण्यात आलेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा आणि महत्त्वाचं म्हणजे काय तर तुमच्या नावाच्या समोर रिमार्क अर्थात शेरा काय देण्यात आलेला आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, हा एस सी प्रवर्गातून उमेदवार आहे आणि ह्याचं सिलेक्शन जे आहे ते खुल्या वर्गातून झालेलं आहे आणि निवड प्रवर्ग शेरामध्ये पहा रिमार्कमध्ये निवड खुला हंगामी फवारणी कर्मचारी एकमधून याचं सिलेक्शन जे आहे ते झालेलं आहे. ठीक आहे. आणि दुसरं काही महत्त्वाचं जे आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा काही जागा ज्या आहेत त्या ठिकाणी वॅकंट राहिलेल्या आहेत, काही उमेदवारांनी नकार दर्शवलेला आहे. ठीक आहे. तर पहा अशा जागा वॅकंट या ठिकाणी राहिलेल्या आहेत. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अपात्र हे शेरा किंवा रिमार्क जे आहे ते उमेदवारांच्या नावाच्या समोर देण्यात आलेलं आहे. तर काय कारण आहे ते देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. नकार म्हणजे उमेदवाराने नकार कळवलेला आहे. दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीसच्या अर्जान्वये कळवण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर या पोस्टकरिता उमेदवारांनी नकार देण्यात आलेला आहे उमेदवारांकडून, त्यामुळे ह्या जागा काय राहिलेल्या आहेत, वॅकंट राहिलेल्या आहेत आहे. ठीक आहे. तर पहा अशा जागा ज्या काही वॅकंट राहिलेल्या आहेत त्या जागा निश्चितच भरण्यात येणार आहेत. त्या जागा ज्या ज्या प्रवर्गातून उमेदवार गुणवत्ता गुण उमेदवार उमेदवारांच्या गुणवत्ता यादीनुसार किंवा गुणवत्तेनुसार त्या सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्या भरण्यात येतात. ठीक आहे. तर पहा यामध्ये जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे, खेळाडू असेल, स्पोर्ट्स नंतर अंशकालीन कर्मचारी असेल, माजी सैनिक असेल, या जागा जर उमेदवार भेटले नाहीत विद्यार्थी मित्रांनो त्या जागा कन्वर्ट होतात आणि त्या ॲज पर जे काही गुणवत्ता यादी आहे त्या गुणवत्ता यादीनुसार समाज सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्या जागा भरण्यात येतात. ठीक आहे. तर पहा अशा पद्धतीने ही यादी जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके. या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. प्रतीक्षा यादीमध्ये आहे का निवड यादीमध्ये आहे ते देखील या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थितरित्या या ठिकाणी चेक करायचं आहे. याची लिंक जी आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. पहा बरेचसे उमेदवार या ठिकाणी त्यांच्याकडून नकार दर्शवण्यात आलेले आहे. ओके. सो अपात्र अपात्र या ठिकाणी शो होत आहे त्यांच्या नावाच्या समोर आणि रिमार्कमध्ये नकार हा शब्द या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ठीक आहे. त्यांनी या पदाकरिता नकार दर्शवण्या त्यांच्याकडून नकार दर्शवण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर पहा अशा पद्धतीने ही अपडेट जी आहे ते आलेली आहे. ओके. सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. ओके. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.